नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेडमधील देवणे पुलाचं काम दर्जाही नसल्याचा जलाल राजपूरकर यांचा आरोप. राजपूरकर यांनी दिला उपोषणाचा इशारा, दोषींवर कारवाईची मागणी. कळंबोलीमध्ये सरकारच्या विरोधात निदर्शने, मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप, सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मराठ्यांची मागणी. प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ पाणी आणि स्वच्छ मन अभियानाला लाभला उत्स्फूर्त प्रतिसाद, निरंकारी मिशनच्या माध्यमातून अभियान. आणि महाडमधील दासगाव खाडीत रंगली होळी स्पर्धा, ग्रामस्थांनी अनुभवला रोमांचक थरार. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील महत्त्वाच्या अशा देवणे पुलाचा प्रश्न गंभीर बनला असून हा पूल साधारण पंचेचाळीस ते पन्नास गावांसहित खेड शहराला जोडणारा आहे. बारा वर्षांपूर्वी या देवणे पुलाचं भूमिपूजन संपन्न झालं होतं. या पुलासाठी भरघोस अशा निधीची तरतूद देखील करण्यात आली होती, परंतु ठेकेदार हे काम अनियमित, निकृष्ट आणि संथ गतीने करत असल्याचा आरोप जलाल राजपूरकर यांनी केला आहे. अनेक वेळा या पुलाच्या कामाबाबत जलाल राजपूरकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रत्नागिरी कार्यालयाशी देखील संपर्क केला होता. वेळप्रसंगी उपोषण देखील केलं होतं. मात्र तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने देवणे पुलाच्या कामाकडे दुर्लक्ष केले. पुलाचं काम हे कार्यकारी अभियंत्यांच्या देखरेखीखाली होणं गरजेचं होतं. जरी सद्यस्थितीत या पुलाचं काम पूर्णत्वाकडे गेलं असलं तरी देखील हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि चुकीच्या पद्धतीत केल्याचा आरोप राजपूरकर यांनी केला आहे. पंचेचाळीस ते पन्नास गावांसहित खेड शहराला जोडणारा तसेच दापोली विधानसभा मतदारसंघ आणि गुहागर विधानसभा मतदारसंघाला जोडणारा हा जवळचा मार्गावरील पूल आहे. या देवण्या पुलाचं काम करताना शासन निधीचा योग्य वापर झाला नसल्यानं दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करत जलाल राजपूरकर दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी निवेदनाद्वारे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग चिपळूण यांच्याकडे दिली आहे.
गाडी अशी आली तर तिथे खड्डा होता. वरनं टर्न. आपण या ठिकाणी आज आहोत. हा देवणे पूल आहे. या खेड शहर व खाडीपट्ट्यातील चाळीस ते पंचेचाळीस गावांना जोडणारा हा जवळचा रस्ता आहे. शासनाने सदर रस्त्यासाठीच्या का पूल आणि जोड रस्ता या कामासाठी कोट्यवधी रुपयांची या ठिकाणी तरतूद केलेली आहे आणि तसे पैसेही शासन दरबारी या ठिकाणी मंजूर करून जमा केलेले आहेत. ठेकेदाराला वेळोवेळी बिल अदा केलेलं आहे, परंतु हा रस्ता करत असताना कोणत्याही तांत्रिक बाबीचा विचार केला गेलेला नाही. या ठिकाणी प्लॅनिंग नाही त्यांचं आणि दर्जाहीन काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याने संरक्षण भिंतीचं काम केले, परंतु त्याचा उपयोग वाहनधारकांना होणार नसून मध्येच जे खड्डे आलेले आहेत त्यामुळे याच्या पुढेही अपघात होण्याचे चान्स जास्त आहेत किंवा अपघात होऊ घडतील, मग त्याची जबाबदारी बांधकाम खात्याने घ्यावी, असंही या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो. वेळोवेळी झालेल्या या क कामांमुळे आणि चुकीच्या पद्धतीने केलेल्या कामामुळे या ठिकाणी येणाऱ्या ह्या चा तीस ते चाळीस चाळीस ते पंचेचाळीस गावातल्या लोकांना हा नाहक त्रास होणार आहे. संबंधित विषयामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, तात्काळ कारवाई व्हावी, योग्य ती चौकशी व्हावी आणि काम चांगल्या पद्धतीने व योग्य रीतीने करून घ्यावं, यासाठी दिनांक सव्वीस रोजी मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे.
सुमारे बारा वर्षांपूर्वी खेड तालुक्यातील पंचेचाळीस ते पन्नास गावांना आणि खेड शहराला जोडणाऱ्या महत्त्वाच्या देवणे पुलाचं भूमिपूजन संपन्न झालं होतं. त्यानंतर अतिशय संथ गतीनं या पुलाचं काम पूर्णत्वाकडे गेले. पुलाच्या कामानंतर नदीतील गाळ काढण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. गेल्या चार वर्षांपासून नदीतील गाळाकडे बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झालं होतं. देवणे पुलाचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा आरोप करत उपोषणाला बसणार असल्याचा इशारा जलाल राजपूरकर यांनी दिला असताना आता अचानक आजपासूनच देवणे पुलाखालील नदीतील गाळ काढण्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे उपोषणाचा इशारा दिल्यामुळेच हे गाळ काढण्याचं काम सुरू झाल्याच्या चर्चा परिसरात सुरू आहेत. रायगड जिल्ह्यातल्या महाड शहरामध्ये सध्या चोरीचं सत्र सुरू आहे. महाड शहरातील प्रभात कॉलनी परिसरात असलेल्या मातोश्री अपार्टमेंटमधील मोहित महेंद्र खांडेकर यांच्या रूम नंबर दोनशे तीन मध्ये अज्ञात चोरट्यांनी बंद रूम फोडून घरातील दागिने लंपास केलेत. कपाटातील दागिने आणि नऊ हजार रुपये रोख रक्कम असा एकूण पाच लाख बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज चोरांनी लंपास केलाय. याबाबत मोहित खांडेकर यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शासनाने मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्रासह इतर मागण्यांसाठी राज्यातील मराठा समाज आक्रमक झालाय. राज्यभरात मराठा समाज बांधवांची आंदोलनं सुरू आहेत. त्याच अनुषंगाने आज कळंबोलीत मराठा समाजाने निदर्शने केली आहेत. यावेळी त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. राज्य सरकारने पुन्हा विशेष अधिवेशन बोलावून सगळे सोयरेचा अध्यादेश पारित करावा अशी मागणी मराठा समाज बांधवांनी केली आहे.
वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शासनाने विशेष अधिवेशन बोलवून त्यात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त दहा टक्के आरक्षण देऊन ही महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र समाजाची जी फसवणूक केली आहे त्याच्या विरोधात आम्ही आज निषेधार्थ आज करवली चौकामध्ये सर्व कलमोळी समाजा मराठा समाजातील सर्व बांधव एकत्रित येऊन शासनाच्या विरोधात निदर्शनं करत आहोत. आणि मला असं वाटतं की शासनाने मनोजदादा जरांगे पाटील आमचे नेते, मराठा योद्धा, मराठ्यांचं काळीज यांनी जी शासनाला मागणी केलेली आहे की सत्तावीस तारखेच्या आत होता होईल तेवढं परत विशेष अधिवेशन बोलवून आम्हाला जो सगळे सोयऱ्याचा जी आर आणि त्यामध्ये जो अध्यादेश जो काढला होता त्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विशेष अधिवेशन बोलून ते पारित करावा.
तर दीपक केसरकर हे सत्तेसाठी लाचार झाले असल्याची टीका खासदार विनायक राऊत यांनी केली आहे. राणेंसारख्या बड्या नेत्याचा पराभव केल्याचं दुःख मला होत आहे असं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलं होतं. यावर खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
केसरकर सत्तेसाठी किती लाचार झालेले आहेत हे आता दिसून येईल. एक वेळ नारायण राणेंची दादागिरी दादागिरी दहशतवाद हे आरोळी फेका ठोकणारे केसरकर आता नारायण राणेंचे पाय धुवायला लागलेत, म्हणजे त्यांच्यावर काय आपत आली ती बघा.
दक्षिण मध्य मुंबईतून राहुल नार्वेकर यांच्या नावावर भाजपने लोकसभेसाठी शिक्कामोर्तब केलंय. यावर खासदार विनायक राऊत बोलत होते. संविधानाचा चोळामोळा करणाऱ्यांना लोकशाहीच्या मार्गाने पराभव कसा असतो हे आता कळेल असा टोला खासदार विनायक राऊत यांनी नार्वेकरांना लगावलाय.
नाही, राहुल नार्वेकरांना लोकसभेची उमेदवारी मिळत असेल तर आम्हाला आनंदच आहे, कारण ह्या संविधानाचा चोळामोळा ज्याने केलेला आहे अशाला पुनश्च एकदा प-, पराभव नेमकं काय असतो लोकशाहीच्या मार्गाने तो दाखवण्याची संधी त्या भागातील मतदारांना मिळेल आणि म्हणून मतदारसुद्धा राहुल नार्वेकरांच्या पराभवाला तयार झालेले आहेत.
सर्वसामान्य जनता, शेतकरी, महिला, विद्यार्थी यांचे प्रश्न त्वरित निकाली काढण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील सर्वसामान्यांची कामे स्थानिक पातळीवर व्हावीत, त्यांना विविध शासकीय योजनांचे लाभ मिळावे यासाठी शासन आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व प्रशासकीय विभागामार्फत शहरातील द ग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालयात तालुक्यातील नागरिकांसाठी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंचायत समिती, तालुका कृषी अधिकारी, महावितरण, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, Bank of India, State Bank of India, प्राथमिक आरोग्य केंद्र, नगरपंचायत आणि महसूल अशा एकूण नऊ विभागातील दोनशे एकोणचाळीस लाभार्थ्यांनी विविध योजनांचा लाभ घेतला. प्रत्येक महिन्यात नव्याने ऊर्जा देणारा आणि नवीन कार्य करण्याची प्रेरणा देणारा मन की बात हा कार्यक्रम संपन्न झाला. मन की बातचा एकशे दहावा भाग आज रत्नागिरी शहरातील प्रभाग तीन मधील बूथ क्रमांक एकशे एकाहत्तर मध्ये म्हणजे स्टेट बँक कॉलनीतील माजी नगरसेवक उमेश कुलकर्णी यांच्या कार्यालयात ऐकवण्यात आला. याप्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत प्रमुख उपस्थित होते. मन की बात कार्यक्रम झाल्यानंतर जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि महिला जिल्हाध्यक्ष सुजाता साळवी, शहर सरचिटणीस सोनाली आंबेरकर यांचे स्वागत करण्यात आले. प्रभाग क्रमांक तीनच्या वतीने गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच विशेष कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्ती झालेले नितीन गांगण, राजेश नेने आणि मेधा कुलकर्णी यांचा कमळ चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
रत्नागिरी येथील हातीस उरूस निमित्ताने लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. अशावेळी भाविकांच्या वाहनांमध्ये बिघाड झाल्यास पर्याय नसतो. म्हणूनच रत्नागिरी जिल्हा two wheeler, three wheeler mechanic आणि गॅरेज मालक असोसिएशन यांच्या वतीने दिनांक चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी असे दोन दिवस विशेष कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पचा शुभारंभ संपर्क unique foundation N G O रत्नागिरीचे अध्यक्ष शकील गव्हाणकर आणि सामाजिक कार्यकर्ते संजय वैशपायन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार आणि एन जी ओचे रत्नागिरीचे तालुका अध्यक्ष जमीर खलफे, सचिव युसुफ शिरगावकर, कॉर्डिनेटर निकिता कांबळे आदी उपस्थित होते.
जिल्हा टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन आणि गॅरेज मालक असोसिएशनच्या वतीने अशीच उर्सानिमित्त दरवर्षी सातत्याने या ठिकाणी जे भक्त भाविक येतात, त्यांची दुचाकी असेल, तीन चाकी असेल, ती मधी काही अडचण आली तर ही निश्चितपणे दुसऱ्या मिनिटांनी धावून येतात आणि सेवा देतात. फार मोठी सोय आहे, पण अशा या ग्रामीण भागामध्ये तात्पुरत्या ठिकाणी कुठेच मिळत नाही दुरुस्तीचे साधन आणि ती सतत गेली माझ्यावरती बरीच वर्षे या ठिकाणी दोन हजार सहापासून करत आहेत आणि हा स्तुत्य उपक्रम आहे आणि या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. अशाच प्रकारची सेवा सातत्याने त्यांच्याकडून होत राहू आणि हे जे कार्य आहे ते कार्य चालूच राहावं.
शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची तारीख आहे, कारण आज बाबर शेखचा उरूस आहे, त्याच्यासोबतच भाटे, सोमेश्वर असे बरेच उरूस आज असतात आणि या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये आपली जनता जी आहे, पर्यटक भाग भक्त जे आहेत हे या बाबर शेखच्या उरुसाच्या द-, या निमित्तानं या ठिकाणी येत असतात. त्यांचं वाहन कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद पडलं तर त्यांची अडचण होऊ नये यासाठी दोन हजार सहापासून टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन एक रुपया न घेता केवळ भक्तांची सेवा या भावनेमधून हे जे सुरू केलेलं आहे कार्य त्यांनी, की आज रात्रभर यांचं हे विनामूल्य दुरुस्ती केंद्र सुरू राहणार आहे. कुणाची गाडी बंद पडली की तात्काळ यांचे मेकॅनिक मित्र जे आहेत हे धावत जाणार आहेत आणि ती गाडी दुरुस्त करून त्या भाविकाला कुठलीही अडचण होणार नाही याची दक्षता घेणार आहेत.
नवी मुंबई परिसरात ऐरोली, वाशी, कोपरखैरणे, सानपाडा, साठेनगर, घडसोली आदी ठिकाणी तसेच खारघर व्यतिरिक्त नवीन पनवेल, कळंबोळी, खंदा कॉलनी, न्हावडा गाव, कामोठे याशिवाय उरण तालुक्यातील हनुमान कोळीवाडा, विंधनेगाव, गोवठणे, खोपरोली, उरण शहर आणि जसखार इत्यादी ठिकाणी प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन अभियान राबवण्यात आले असून हजारोंच्या संख्येने निरंकारी सेवादल स्वयंसेवक, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे सदस्य आणि अन्य निरंकारी भक्तांनी यामध्ये सहभाग घेतला. नवी मुंबईच्या जनतेला एक आदर्श घालून दिला. संत निरंकारी मिशन मार्फत स्वच्छता अभियान कार्यक्रम राबवला असताना संस्कृती मंत्रालय, भारत सरकार यांच्या सहयोगानं प्रोजेक्ट अमृतचा शुभारंभ वर्ष दोन हजार तेवीस मध्ये केला असून त्या अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे आयोजन संपूर्ण भारतातील नऊशे शहरांमध्ये सुमारे पंधराशे ठिकाणी एकाच वेळी करण्यात आले.
या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील.
सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील. की आपल्याला महानगरपालिका सर्व ठिकाणी मदत करते किंवा आमची टीम आलेली आहे, तर मी सांगेल की हे आमचं काम आहे. मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आमची जी काही वॉटर बॉडी आहे किंवा आपला जो ज्वेल ऑफ नवी मुंबईचा एरिया आहे या स्वच्छ करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आला. मी आपणास धन्यवाद देतो. आपणास माहीत आहे की स्वच्छ सर्वेक्षणमध्ये नागरिकांचा सहभाग हा सर्वात महत्त्वाचा आहे. नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार तेवीसच्या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेली आहे व दुस दुसऱ्या क्रमांकावर स्वच्छ शहर आहे भारतामध्ये व महाराष्ट्रामधील एकमेव शहर आहे. त्याचबरोबर कचरामुक्त शहरामध्ये सेवन स्टार मानांकन जे सर्वोच्च मानांकन मिळालेलं आहे ते आपण सेवन स्टार मानांकन या महानगरपालिकेला मिळालेलं आहे.
आज यहाँ पर ये जो स्वच्छ जल स्वच्छ मन अमृत जल महोत्सव के उत्तर अंतर्गत ये जो जल जलाशयों का और वाटर बॉडीज़ का ये जो एक सफाई अभियान है वो शुरू किया गया है. आज ये सदगुरु माता जी की आशीर्वाद से संपूर्ण भारत में ये कार्यक्रम जो है ये किया जा रहा है और संत निरंकारी मंडल के स्वयंसेवक यहाँ पर आकर के स्वेच्छा से ये जो सेवा है क्लीनलीनेस की, वाटर बॉडीज़ को क्लीन करने की, सफाई अभियान की जो सेवा है वो यहाँ पर निभा रहे हैं. यहाँ पर नवी मुंबई में ये पाम बीच की जो लेक है, यहाँ पर न्यू नवी मुंबई म्यूनसिपल कॉरपोरेशन के संदर्भ में उनके साथ, उनकी सहायता के साथ ये जो कार्यक्रम आज यहाँ पर ये किया जा रहा है.
रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील शिपोशी येथे एक मार्च ते तीन मार्च रोजी संपन्न होणाऱ्या नवव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाची औपचारिक सुरुवात रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई क्रांतिज्योतीने करण्यात आली. यावेळी लक्ष्मीबाईंचे मूळ गाव असलेल्या कोट येथून क्रांतिज्योत घेऊन येण्यात आली. यावेळी राणी लक्ष्मीबाईंचे वंशज राजू नेवाळकर, सरपंच निशिगंधा नेवाळकर, सामाजिक कार्यकर्ते आबा सुर्वे, शिपोशीचे सरपंच हरेश जाधव, संघाध्यक्ष सुभाष लाड, दीपक नागवेकर, महेंद्र साळवी तसेच प्रसिद्ध चित्रकार महेश करंबेळे, जयराज मांडवकर आदी उपस्थित होते.
यावर्षीचं नववं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन ज्या ठिकाणी गो स सरदेसाई रियासतकार यांनी शिक्षण घेतलं त्या शिपोशी गावामध्ये नववं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. येत्या मार्चला एक दोन तीन अशा या तारखांना हे ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न होईल. आमच्या ग्रामीण संमे संमेलनाच्या पूर्वसंध्येला ज्या ठिकाणी राणी लक्ष्मीबाईंचं मूळ गाव लांजा कोट येथे आहे. राणी लक्ष्मीबाईंचं स्मारक कोट गावी व्हावं या हेतूनं दरवर्षी ग्रामीण साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला कोट गावातून क्रांतीज्योत निघून ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न झालेले आहेत त्या त्या गावातून फिरून ती ज्या ठिकाणी या शिपोशी या ठिकाणी हे नवं ग्रामीण साहित्य संमेलन होत आहे त्याच गावात जी अण्णा हे भारतातील पहिले बॉम्ब बनवणारे क्रांतिकारक म्हणून ज्यांची ख्याती आहे त्यांच्या चरणावरती ही विसा विसावली जाईल.
लायन्स क्लब खेड स्टारच्या वतीने लायन्स कोकण सुंदरी दोन हजार चोवीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेला संपूर्ण कोकणातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ही स्पर्धा तीन मार्च रोजी संपन्न होणार आहे. तसेच या स्पर्धेत विविध आकर्षक बक्षिसे देखील स्पर्धकांसाठी ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेत कोकणातील युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग घेत संधीचं सोनं करावं असे आवाहन लायन्स क्लब खेड स्टारच्या अध्यक्षा लायन विनया चिखले यांनी केलंय.
मी lion Vinaya Virendra Chikhale, Lions Club Khed Star अध्यक्ष. लायन्स क्लबच्या माध्यमातून आम्ही विविध क्षेत्रामध्ये नेहमीच काम करत असतो. क्रीडा, शैक्षणिक, आरोग्यसेवा असे विविध कार्य, समाजसेवा आमच्याकडून नेहमीच होत असते. सामाजिक बांधिलकी म्हणून जे काम पडेल ते आम्ही नेहमीच करत असतो. आज प्रथमच आम्ही कला क्षेत्रामध्ये संधी शोधणाऱ्या कोकणातील मुलींसाठी लायन्स कोकण सुंदरी दोन हजार चोवीस या स्पर्धेचे नियोजन केले आहे. ही स्पर्धा तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी खेड येथील पाटणे लॉनमध्ये होणार आहे. या स्पर्धेसाठी कोकणातून आतापर्यंत खूप छान एंट्री आल्या आहेत. आता मोजक्याच एंट्री शिल्लक आहेत. तर ज्या इच्छुक युवतींना या लायन्स कोकण सुंदरी दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे असेल त्यांनी लायन्स क्लब खेड स्टारशी संपर्क साधावा.
रायगड जिल्ह्यातील सावित्री नदीकिनारी वसलेल्या दासगाव गावातील खाडीमध्ये रविवारी होड्यांची स्पर्धा रंगली. भोई समाजाची ओळख टिकवण्यासाठी मी दासगावचा भोई, भोईराज माझा दर्याचा राजा या पारंपरिक होडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली अनेक वर्षे होडीवर उदरनिर्वाह करणाऱ्या दासगावकर भोई समाजाच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ग्रामस्थांसह मुंबई आणि अन्य शहरातील लोकांनी स्पर्धा पाहण्यासाठी गर्दी केली आणि रोमांचक थरार अनुभवला. दासगाव बंदरालगत असलेल्या सावित्री नदीपात्रात रंगलेल्या या स्पर्धेत चौदा होड्यांचा सहभाग होता. भोई सेवा संस्थेने ही स्पर्धा आयोजित केली होती. भोई समाज मर्यादित भोई होळी स्पर्धेत विजेत्यांचा ज्येष्ठ बांधवांकडून सत्कार करण्यात आला.
श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप भोईराज माझा दर्याचा राजा हे ब्रीदवाक्य मनाशी उराशी धरून पारंपरिक होडी स्पर्धा ही चालू केलेली आहे. हे स्पर्धेचं चौथं वर्ष आहे आणि ही स्पर्धा चालू करण्याचा उद्देश हाच होता की आपली कला आणि संस्कृती परंपरा जपली जावी, हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून ही स्पर्धा चालू करण्याचा निर्णय घेतला. आणि खरं बघायला गेलं तर ही चार खरं तर चार मित्रांची संकल्पना आहे की चार मित्रांनी ठरवलं होतं की आपली ज्या होड्या आहेत, ज्या पारंपरिक होड्या म्हणतो किंवा लाकडी होड्या, आणि ज्या मच्छीमारीसाठी वापरल्या जातात त्या का कालांतराने कमी होत चालल्यात. ते कुठेतरी जपलं जावं. आपली जी संस्कृती आहे, आपण जरी शहरे शहरीकरणाकडे जा वाढत चाललो असतो, शहराकडे धावत असलो, गावातली बरीचशी मंडळी गाव सोडून शहराकडे जातात आणि ते परत यायला मागत नाही. फक्त सणाच्या वेळेस काही जण आले ते येतात आणि गाव ओसाड पडत चाललेले आहेत. आणि हा उद्देश ते जे आपले गाव सोडून शहराकडे गेलेले आहेत लोक, त्यांना आकर्षित करून त्यांना पुन्हा गावाकडे लक्ष देण्याचं, कारण शि-, माणूस शिकल्याच्या नंतर नोकरी धंद्यासाठी शहराकडे जातो. मग जी शिकलेली माणसं गाव सोडून गेल्याच्या नंतर गावामध्ये कोण राहत नाही, गावाचा विकास कोण करणार, हा मोठा प्रश्न उपस्थित जातो. आणि हे आकर्षण डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही पारंपरिक होळी स्पर्धा चालू केलेली आहे. एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे.
रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी शबे बारात या दिवसाचं औचित्य साधून रत्नागिरी येथील दर्या मशिदीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. जुमा मशीद मुंबईचे मुफ्ती आणि फॅमिली फर्स्ट गायडन्स सेंटरचे संस्थापक तसेच सीईओ मुफ्ती अशफाक काझी यांच्या प्रमुख उपस्थितीत मशिदीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गुंबद जमातच्या सदस्यांनी आणि गुंबद मोहल्ल्यातील इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून मशिदीचे काम पूर्ण केले. तसेच मशीद बनवण्याचे काम करणाऱ्या कामगारांचे देखील आभार मानण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील घोलपवाडी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेत स्नेहगंध दोन हजार चोवीस सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. बालकांना शिकवण्याबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी शिक्षणप्रेमी उल्हास कोलते यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उद्घाटक पड्याळ केंद्रप्रमुख अंकुश उंडे आणि सरपंच धारा बोरकर यांच्या विशेष उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे मान्यवरांसह पालक आणि ग्रामस्थांनी खूप कौतुक केले. यावेळी पोलीस पाटील प्रफुल्ल गोवळकर, माजी पंचायत समिती सदस्य रामचंद्र ऐनकर, शालेय शिक्षण समिती तसेच शिक्षक पालक समितीचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे दोशी वकील आर्ट्स कॉलेज आणि G C U B science आणि कॉमर्स कॉलेजमधील अर्थशास्त्र व भूगोल विभागांतर्गत शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी उद्युक्त करण्यासाठी शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून लघुउद्योगांचा अभ्यास या भेटीद्वारे करण्यात आला. सामाजिक वनीकरण विभागाच्या लोणेरे येथील नर्सरीला भेट देण्यात आली. संस्थेचे संचालक आणि माजी वनाधिकारी मंगेश पेठे यांनी विद्यार्थ्यांना विविध फळे तसेच फुलझाडांची माहिती दिली. तसेच वन विभागाच्या विविध योजनांची देखील माहिती दिली. डॉक्टर वरखंडकर यांच्या पर्यावरणपूरक बांबूपासून बनवलेल्या घराला यावेळी विद्यार्थ्यांनी भेट दिली आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा अनुभव घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी बामणोली येथील ॲक्वाझिल जलशुद्धीकरण प्रकल्पाला भेट दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विघवली येथील बेंडखळे यांच्या वेदास पॉटरी उद्योगाला भेट दिली. या सहलीचे संस्थेचे संचालक मंगेश पेठे आणि प्राचार्य डॉक्टर जनार्दन होटकर यांनी मार्गदर्शन केले होते. तसेच अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर निलिमा मिरजकर आणि भूगोल विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापक नंदकिशोर पाटील यांनी सहलीचे आयोजन केले होते.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.